ते आम्ही उद्याचा ओबीसीचा मोर्चा जो आहे तो ओबीसी आणि भटक्या विमुक्त महासंघाने काढलेला मोर्चा आहे. त्या मोर्चाचे असणारे जे प्रमुख आहेत किसन चव्हाण आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्यांनी असणाऱ्या कमिट्या स्थापन केलेल्या आहेत. त्यांनी मला असणारं निमंत्रण केलं की मोर्चाला आपण यावं. माझा आज परभणीचा दौरा होता, त्याला जोडूनच नांदेडचा उद्या ओबीसीचा मोर्चा आहे, म्हणून मी त्यांना म्हटलं की मी असणारा त्या मोर्चामध्ये सहभागी होतोय, तेव्हा माझा असणारा त्या मोर्चामधला उद्याचा सहभाग आहे. या ओबीसी महासंघ आणि भटक्या विमुक्त ओबीसी आणि भटक्या विमुक्त महासंघ जे आहे त्यांची जी मागणी आहे की 2 ऑक्टोबरचा असणारा जो GR आहे की ज्यामध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी यांना कुणबी म्हणून ग्राह्य धरण्यात यावं, हा जो GR काढलेला आहे त्या GRच्या विरोधामध्ये हा मोर्चा आहे आणि मागणी ही करते की तो GR रद्द केला पाहिजे. वंचित बहुजन आघाडीची सुद्धा अगोदरपासून ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये जो तणाव चाललेला आहे त्याच्यावरती घेतलेल्या भूमिकेशी सुसंवाद आहे की मराठा समाजाला ओबीसीमध्ये अंतर्भूत करता येत नाही आणि करण्याचा प्रयत्न केला तर सुप्रीम कोर्ट ते मान्य करणार नाही. 2 वेळा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला ओबीसीमध्ये अंतर्भूत करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र शासनाने केलेले प्रयत्न हे मान्य केलेले नाहीत आणि विरोधी निर्णय दिलेला आहे. मराठा समाजामधला एक वर्ग आहे की जे निजामी मराठा जो आहे आणि रयतेतला मराठा जो आहे, हे जोपर्यंत मराठा समाज ऐकत नाही, स्वीकारत नाही तोपर्यंत मराठ्यांना न्याय मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. निजामी मराठे जे आहेत ते निजामबरोबर राहिलेले आहेत आणि रयतेतले मराठे जे आहेत ते शिवाजी महाराजांबरोबर राहिलेले आहेत.
16व्या शतकातलं भांडण 22व्या शतकामध्ये सुद्धा चालले अशी असणारी परिस्थिती आहे. सत्तेमध्ये बसलेला पूर्णपणे हा निजामी मराठा आहे आणि निजामी मराठा हा काही रयतेतल्या मराठ्याला आरक्षण देण्याच्या मनस्थितीत नाही. हे जेवढ्यात लवकरात लवकर इथे रयतेतल्या मराठ्याच्या डोक्यामध्ये शिरेल आणि लग्नाच्या भाषेमध्ये म्हणायचं झालं तर निजामी मराठ्याकडून जोपर्यंत तो फारकत घेत नाही तोपर्यंत रयतेतल्या मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही आणि न्यायही मिळणार नाही. दोन गोष्टीने आहे, एक तर आरक्षणही नाही आणि दुसऱ्या बाजूला हा जो रयतेतला मराठा जो आहे तो 2, 3, 4, 5 एकरवाला आहे. रयतेतल्या मराठ्यांमध्ये असणारा श्रीमंत मराठा नाही. आणि म्हणून आपण बघत असाल की देशभरामध्ये सपोर्ट प्राईस जो आहे, मिनिमम सपोर्ट प्राईस शेतीला जाहीर केला जातो, त्याच्या संदर्भातला कायदा करावा, त्याच्या संदर्भातला कायदा करावा ही जी मागणी आहे ही मागणी सुद्धा निजामी मराठा स्वीकारत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि फारकत घेतल्याशिवाय या रयतेतल्या मराठ्याला त्याची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती सुधारणार नाही अशी परिस्थिती आहे. मी सामाजिक ह्याच्यावरती बोलत नाही, परंतु आज हा जो रयतेतला मराठा जो आहे, सामाजिक परिस्थिती एवढी वाईट झालेली आहे की पूर्वी 20व्या, 22व्या, 25व्या वर्षी रयतेतल्या मराठ्यांच्या मुलीचं मुलाचं लग्न होत होतं, पण आज 30 ओलांडली असली तरी लग्न होत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा हा रयतेतल्या मराठ्यांचा सामाजिक प्रश्न आहे. तो सामाजिक प्रश्न निजामी मराठा हा काय मान्य करायला तयार नाही आहे. कारण का निजामी मराठ्याला माहीत आहे की ज्या दिवशी आपण यांचे प्रश्न सोडवले तर आपल्या हातातली सत्ता गेली आणि रयतेतल्या मराठ्याच्या हातामध्ये सत्ता जाईल, या भीतीपोटी रयतेतला मराठा हा दरवर्षी लंगडत, रडत, झुरळत आयुष्य जगेल हीच या ठिकाणी पाहायला जातं. तेव्हा आता असणारा रयतेतल्या मराठ्याने ठरवायचं आहे की त्यांना बदल पाहिजे आहे की नको आहे. ओबीसीच्या लढ्यामध्ये आम्ही ओबीसीबरोबर आहोत, वंचित बहुजन आघाडी, तर का आम्हाला ओबीसीलाही न्याय द्यायचा आहे आणि रयतेतल्या मराठ्यालाही न्याय द्यायचा आहे. फसवा फसवीचा खेळ आम्हाला काही करायचा नाही आहे.
सर, एककडे आपण हा मोर्चा काढताय, मात्र जरांगे पाटलांनी पुन्हा रस्त्यावर उतरण्याची भाषा केली. ते असं म्हणतात की शिंदे समिती कुणबी नोंदी शोधत नाही.
असे त्याच्यामध्ये जरांगेचं आंदोलन चुकीचं आंदोलन आहे. ते रयतेतल्या मराठ्यांवरती फक्त लोकसंख्येवरती चालतं, पण त्याचा असणारा सगळा निधी जो आहे हा निजामी मराठा पुरवत असल्यामुळे जरांगे पाटील सुद्धा ज्याला आपल्याला म्हणता येईल की रयतेतल्या मराठ्यांचा प्रतिनिधी नाही, तो या निजामी मराठ्यांचा प्रतिनिधी आहे. त्याच्यामुळे ज्या तऱ्हेनं ओबीसीची अवस्था झालेली आहे की त्यांच्याकडे एकही नेता असा नाही की जो ओबीसीसाठी लढू शकतो, त्याच पद्धतीने इथे निजामी मराठा याच्याकडे लीडरशिप आहे, परंतु रयतेतला मराठा जो आहे त्याच्याकडे लीडरशिप नाही आणि म्हणून दोघंही गोटांगळ्या खातायत अशी परिस्थिती आहे.
छातीवर गोळ्या झेलायला तयार आहे, मात्र कर्जमाफी घेतल्याशिवाय हटणार नाही असं बच्चू कडू म्हणाले. आज मोर्चा आहे विदर्भात.
लय वल्गना बघितलेली आहेत मी, त्याच्यामुळे लोकांनी असणारा फसू नये. मंत्रिपद असताना काय झक मारत होता का?
Sir, काल नांदेडमध्ये एका शेतकऱ्यानं मुदखेडमध्ये तहसीलदाराची गाडी फोडली, जय जवान जय किसान असं घोषणाबाजी केली.
Thank you. चला, माझं म्हणणं असं आहे की सगळ्या शेतकऱ्यांना माझं असणारं आव्हान आहे, कलेक्टर असेल हा तुम्हाला मदत करू शकतो का? तर माझं म्हणणं नाही. त्याला आदेश झाल्याशिवाय, पैसे रिलीज झाल्याशिवाय तो मदत करू शकत नाही. लोकांचं अनैसर्गिक जे जीवन आहे हे पहिल्यांदा त्यांनी सोडलं पाहिजे.
दुखणं कुठं आणि औषध तिसरीकडे, ते दुखणं कसं बरं होईल? इथे दुखणं आहे की ज्याला तुम्ही सत्तेवरती बसवलंय, तुम्हाला मदत द्यायची की न द्यायची तो सत्तेवरती बसलेल्यांनी निर्णय घेतल्याशिवाय अधिकारी कुठून मदत करणार? आणि म्हणून या सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, गाड्या फोडायच्या आहेत ना, त्या सगळ्या आमदार खासदार भारतीय सत्ताधारी पक्ष कोण कोण आहे, मग इथला शिवसेना एकनाथ शिंदेचा सत्ताधारी आहे, अजित पवारांचा सत्ताधारी आहे, BJP इथला असणारा सत्ताधारी आहे. या पक्षाच्या नेत्यांच्या गाड्या फोडा ना, तुम्हाला न्याय मिळेल.
वंचित
भलतीकडे दुखणं दुसरीकडं, औषध तिसरीकडं, हा कुठला सोल्युशन काढलाय?
राज्यात आणि केंद्रामध्ये जर बघितलं, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी आहे आणि शिवसेना एकत्रित आहेत. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांची जेव्हा निवडणूक समोर येते तर आपापसामध्ये आताच वाद करून घेतात.
तिथे बघून घेतील, मला काय माहीत नाही, का मी काही त्यांच्या आघाडीचा सदस्य नसल्यामुळे मला काही माहिती नाही. Thank you सगळेजण, thank you.